नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण पोलीस भरतीला विचारलेले या ठिकाणी अतिसंभाव्य 100 प्रश्न घेतलेले आहेत. बघा, हे 100 प्रश्न पुन्हा परीक्षेमध्ये पडू शकतात, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, धुळे हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, धुळे हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या एका प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, नाशिक या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, कोकण या प्रादेशिक विभागामध्ये जिल्ह्यांची एकूण संख्या खालीलपैकी किती आहे? बघा, कोकण या प्रशासकीय विभागामध्ये बघा जिल्ह्यांची एकूण संख्या बघा 7. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तिसरा पहा, गरमसूर डोंगर बघा खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामधले डोंगर आहेत? बघा, परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता, गरमसूर डोंगर महाराष्ट्रामध्ये बघा खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामधले डोंगर आहेत? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, गरमसूर डोंगर बघा नागपूर या जिल्ह्यामधले ते डोंगर आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खंडाळा सह्याद्री पर्वत या ठिकाणी खालीलपैकी कोणती नदी ही उगम पावते? बघा, खंडाळा बघा सह्याद्री पर्वत या ठिकाणी बघा उल्हास नदी ही उगम पावते. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, तापी आणि पांझरा या दोन नद्यांचा संगम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी होतो? बघा, तापी आणि पांझरा या दोन नद्यांचा संगम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी होतो? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 आहे मुदावड. बघा, या ठिकाणी जे ठिकाण बघा धुळे या जिल्ह्यामध्ये आहे, तर या ठिकाणी बघा तापी आणि पांझरा यांचा या ठिकाणी संगम होतो. प्रश्न क्रमांक सहावा पहा, डिंबे हे धरण खालीलपैकी कोणत्या एका नदीवरचं धरण आहे? डिंबे हे धरण बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 3 राहील, डिंबे बघा हे धरण घोड नदीवरचं या ठिकाणी धरण आहे. प्रश्न क्रमांक सातवा पहा, माणिकडोह या धरणाच्या जलाशयाचं नाव खालीलपैकी काय आहे? बघा, माणिकडोह या धरणाच्या जलाशयाचं नाव बघा शहाजी सागर. बघा, ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक आठवा बघा, महाराष्ट्रामधला सर्वात मोठा अणुविद्युत प्रकल्प यांची क्षमता खालीलपैकी किती मेगावॅट आहे? बघा, महाराष्ट्रामधला सर्वात मोठा अणुविद्युत प्रकल्प यांची बघा क्षमता 1400 मेगावॅट. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक नववा पहा, मौदा हा औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे?
बघा मौदा हा औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प बघा नागपूर या जिल्ह्यामधला या ठिकाणी तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक 10वा पहा, महाराष्ट्र वन्यजीव संरक्षण अधिनियमन हा कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षीचा कायदा आहे? बघा महाराष्ट्र वन्यजीव संरक्षण अधिनियमन बघा हा कायदा सन 1972 या ठिकाणी या वर्षीचा तो कायदा आहे. प्रश्न क्रमांक 11वा पहा, मायणी बघा हे पक्षी अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? मायणी बघा हे पक्षी अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा मायणी बघा हे पक्षी अभयारण्य सातारा या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी पक्षी अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खडक बघा हे मूलतः खालीलपैकी कशाचे मिश्रण असतात? खडक बघा, खडक बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 2 राहील. खडक बघा हे मूलतः या ठिकाणी खनिजांचे या ठिकाणी मिश्रण असतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, विचार प्रक्रिया व कल्पना विस्तार बघा यांचा समावेश खालीलपैकी कोणत्या एका व्यवसायामध्ये होत असतो? कल्पना विस्तार बघा, कल्पना विकास आणि विचार प्रक्रिया बघा या दोन संकल्पना आहेत. या दोन संकल्पनाचा बघा विचार खालीलपैकी कोणत्या एका व्यवसायामध्ये होत असतो? बघा चतुर्थ बघा व्यवसाय ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 14 पहा, स्तरित म्हणजेच गाळाचे खडक यांचा कालखंड खालीलपैकी कोणता आहे? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. स्तरित म्हणजेच गाळाचे खडक यांचा कालखंड पहा, गोंडवाना कालखंड बघा ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 15वा पहा, महाराष्ट्र राज्य औद्योगिक गुंतवणूक मंडळ बघा महाराष्ट्र राज्य औद्योगिक व गुंतवणूक महामंडळ म्हणजेच सिकॉमची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? बघा सिकॉमची स्थापना बघा सन 1966 या वर्षी बघा सिकॉमची स्थापना ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लाख उद्योग खालीलपैकी कोणत्या एका बघा लाख उद्योग खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये चालणारा तो उद्योग आहे? लाख उद्योग बघा, लाख उद्योग बघा भंडारा या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी चालणारा तो उद्योग आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, NH 48 बघा हा राष्ट्रीय महामार्ग खालीलपैकी कोणत्या दोन शहरादरम्यानचा राष्ट्रीय महामार्ग आहे? NH 48 बघा या ठिकाणी हा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक आहे, तर तो खालीलपैकी कोणत्या दोन शहरामधल्या या ठिकाणी राष्ट्रीय महामार्ग NH 48 बघा मुंबई ते दिल्ली या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र राज्यामधला सर्वाधिक लांबीचा बघा महामार्ग खालीलपैकी कोणता आहे? बघा महाराष्ट्र राज्यामधला बघा सर्वाधिक लांबीचा महामार्ग बघा NH 7 बघा ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 19 बघा, वाई ते महाबळेश्वर यांच्या दरम्यान खालीलपैकी कोणता घाट लागतो? बघा वाई ते महाबळेश्वर यांच्या दरम्यान खालीलपैकी कोणता घाट लागतो?
बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, वाई ते महाबळेश्वर बघा या ठिकाणी पसरणी हा घाट लागतो. बघा, ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 20 बघा, सन 1853 साली बघा धावलेल्या रेल्वेच्या बघा पहिल्या 3 इंजिनचे नावे खालीलपैकी कोणती आहेत? बघा, सन 1853 साली बघा धावलेल्या रेल्वेच्या बघा 3 इंजिनचे नावे खालीलपैकी कोणती होती? बघा, साहिब, सिंधा आणि सुलतान बघा या ठिकाणी सन 1853 साली धावलेल्या रेल्वेच्या 3 इंजिनची नावे आहेत. विद्यार्थी मित्रांनो, बघा पोलीस भरतीसाठी बघा लागणारे अतिसंभाव्य आपल्याकडे बघा 10,000 प्रश्नाचं एक अतिसंभाव्य PDF आहे. बघा, यामध्ये प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. बघा, ज्यांना कोणाला बघा हे PDF पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सॲपला हाय करायचं आहे. तुम्हाला या ठिकाणी मराठी व्याकरण असेल, सामान्य ज्ञान असेल, बघा या ठिकाणी तुम्हाला सर्व IMP PDF पाठवले जातील. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. बघा, प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मुंबई विद्यापीठाची स्थापना खालीलपैकी केव्हा झाली? बघा, मुंबई विद्यापीठाची स्थापना खालीलपैकी केव्हा झालेली आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 आहे 18 जुलै सन 1900 बघा 18 जुलै सन 1900 बघा 57ला बघा मुंबई विद्यापीठाची स्थापना ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कृत्रिम अवयव केंद्र खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी? कृत्रिम अवयव केंद्र खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा, वानवडी पुणे जिल्ह्यामध्ये बघा या ठिकाणी कृत्रिम अवयव या ठिकाणी केंद्र आहे. बघा प्रश्न क्रमांक 23 बघा, कोलाम ही आदिवासी जमात खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळणारी आदिवासी जमात आहे? कोलाम. बघा महाराष्ट्रामध्ये बघा कोलाम ही आदिवासी जमात बघा यवतमाळ या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी आढळणारी या ठिकाणी जमात आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, 0 ते 6 या वयोगटामध्ये बघा स्त्री पुरुष प्रमाण सर्वात कमी असणारा जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे. 0 ते 6 या वयोगटामध्ये बघा सर्वात कमी स्त्री पुरुष प्रमाण असलेला जिल्हा कोणता जिल्हा आहे? बघा बीड या जिल्ह्यामध्ये बघा सर्वात कमी 0 ते 6 या वयोगटामध्ये सर्वात कमी स्त्री पुरुष प्रमाण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बोडो ही कार्यालयीन भाषा खालीलपैकी कोणत्या एका राज्यासंबंधीची कार्यालयीन भाषा आहे? बघा बोडो बघा ही भाषा खालीलपैकी कोणत्या एका राज्याची बघा कार्यालयीन भाषा आहे बोडो. बघा बोडो बघा ही आसाम या बघा या राज्याच्या ठिकाणी कार्यालयीन भाषा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पोंगल हा सण खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये साजरा बघा पोंगल हा सण खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये बघा साजरा केला पोंगल हा सण?
बघा पोंगल बघा या ठिकाणी तामिळनाडू या राज्यामध्ये बघा पोंगल हा सण या ठिकाणी साजरा केला जाणारा तो सण आहे. प्रश्न क्रमांक 27 बघा, पंचमढी हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? बघा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. पंचमढी बघा हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? पंचमढी बघा हे मध्य प्रदेश या राज्यामध्ये या ठिकाणी थंड हवेचं ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक 28 बघा, भारतामध्ये बघा सर्वात जास्त साक्षरतेचं प्रमाण खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? बघा भारतामध्ये विचारले सर्वात जास्त बघा साक्षरतेचं प्रमाण हे केरळ बघा या राज्यामध्ये बघा भारतामध्ये सर्वात जास्त या ठिकाणी साक्षरतेचं प्रमाण आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नाल सरोवर बघा हे पक्षी अभयारण्य खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? नाल सरोवर बघा, नाल सरोवर बघा हे पक्षी अभयारण्य बघा गुजरात या राज्यामध्ये. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मधुबनी हा चित्रकला प्रकार खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये प्रसिद्ध आहे? बघा मधुबनी बघा हा चित्रकला प्रकार बिहार या राज्यामध्ये तो प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खजुराहो बघा खजुराहो हे मंदिर खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? बघा खजुराहो येथील बघा मध्य प्रदेश राज्यामध्ये बघा ऑप्शन क्रमांक 4 आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, इरई नदीच्या काठावर खालीलपैकी कोणते शहर आहे? बघा इरई या नदीच्या काठावर खालीलपैकी कोणतं शहर आहे? बघा इरई नदीच्या काठावर चंद्रपूर या ठिकाणी हे शहर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाबळेश्वर जिल्हा सातारा या ठिकाणी खालीलपैकी कोणत्या नदीचा उगम होतो? बघा महाबळेश्वर जिल्हा सातारा या ठिकाणी बघा कृष्णा नदीचा या ठिकाणी उगम होतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, घोलवड बघा हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या एका फळासाठी प्रसिद्ध आहे? बघा घोलवड बघा हे ठिकाण बघा चिकू या फळासाठी या ठिकाणी ते प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पारस औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये? बघा पारस हा औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? पारस बघा पारस बघा हा अकोला या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पाली बल्लाळेश्वर बघा हे अष्टविनायक गणपतीचं मंदिर खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये? पाली बल्लाळेश्वर बघा हे रायगड या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी अष्टविनायक गणपतीचं मंदिर आहे. प्रश्न क्रमांक 6 बघा, देऊळगाव रेहकुरी बघा हे काळविटासाठी प्रसिद्ध असलेलं अभयारण्य खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? बघा देऊळगाव रेहकुरी बघा हे काळविटासाठी प्रसिद्ध असलेलं अभयारण्य बघा अहमदनगर या जिल्ह्यामध्ये आहे.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, यशवंतराव चव्हाण बघा महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ यांची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? बघा, सन 1988 या वर्षी बघा यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ यांची स्थापनाही झालेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सह्याद्री या पर्वताची निर्मिती खालीलपैकी कशामुळे झालेली आहे? बघा, परीक्षेमध्ये विचारलेला प्रश्न आहे, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बघा, सह्याद्री बघा पर्वताची निर्मिती ही बघा प्रस्तरभंग यांच्यामुळे या ठिकाणी निर्मिती ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक 9 बघा, क्षेत्रफळाच्या दृष्टीने बघा महाराष्ट्र राज्यामधला सर्वात लहान जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा, क्षेत्रफळाच्या दृष्टीने बघा राज्यामधला सर्वात लहान जिल्हा म्हणजेच मुंबई शहर जिल्हा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मुरुड जंजिरा हा सागरी किल्ला खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये? मुरुड जंजिरा बघा, मुरुड जंजिरा बघा हा सागरी किल्ला रायगड या जिल्ह्यामध्ये. बघा, ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, शेरवले बघा हे जन्मगाव खालीलपैकी कोणत्या एका समाजसुधारकांचं जन्मगाव आहे? शेरवली. बघा, शेरवली बघा हे जन्मगाव बघा महर्षी कर्वे यांचं या ठिकाणी जन्मगाव आहे. प्रश्न क्रमांक 12वा पहा, यशवंतराव चव्हाण विकास प्रबोधिनी म्हणजेच यशदा बघा ही संस्था खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी? यशदा बघा, यशवंतराव चव्हाण विकास प्रबोधिनी बघा यशदा बघा ही संस्था या ठिकाणी पुणे या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मुळा नदीवरचा बघा ज्ञानेश्वर सागर हा जलाशय खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? बघा, मुळा नदीवरचा बघा ज्ञानेश्वर सागर बघा हा जलाशय बघा या ठिकाणी अहमदनगर या जिल्ह्यामध्ये. बघा, ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जगामध्ये विचारले क्षेत्रफळाच्या दृष्टीने पहिला क्रमांक खालीलपैकी कोणत्या एका देशाचा? जगामध्ये विचारले क्षेत्रफळाच्या दृष्टीने पहिला क्रमांक खालीलपैकी कोणत्या एका देशाचा लागतो? बघा, रशिया देश या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारताचे राष्ट्रीय गीत खालीलपैकी कोणत्या? भारताचे विचारले राष्ट्रीय गीत खालीलपैकी कोणतं आहे? बघा, भारताचं राष्ट्रीय गीत वंदे मातरम बघा हे भारताचं या ठिकाणी राष्ट्रीय गीत आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सन 2011च्या जनगणनेनुसार भारताच्या बघा लोकसंख्येची एकूण घनता खालीलपैकी किती किमी होती? बघा, सन 2011च्या जनगणनेनुसार बघा भारतामध्ये लोकसंख्येची बघा एकूण घनता बघा 382 बघा चौरस किमी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मल्याळम बघा ही खालीलपैकी कोणत्या एका राज्याची प्रमुख भाषा आहे? मल्याळम बघा, मल्याळम बघा हे केरळ या ठिकाणी या राज्याची प्रमुख भाषा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लोणी ही नदी खालीलपैकी कोणत्या एका राज्याची? बघा, लोणी ही नदी बघा खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये प्रामुख्याने आढळणारी नदी आहे? लोणी.
बघा लुणी ही नदी बघा राजस्थान या राज्यामध्ये बघा प्रामुख्याने आढळणारी ती नदी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सोयाबीनच्या उत्पादनामध्ये बघा सर्वात जास्त उत्पादन खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये होते? बघा सोयाबीनचं उत्पादन बघा सोयाबीनचं बघा सर्वाधिक बघा हे उत्पादन मध्य प्रदेश या ठिकाणी या राज्यामध्ये होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मत्स्य उत्पादन यांच्या संबंधीची क्रांती खालीलपैकी कोणती क्रांती आहे? मत्स्य उत्पादन बघा मत्स्य उत्पादन यांच्या संबंधीची क्रांती बघा नीलक्रांती या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कोलार व हट्टी या सोन्याच्या खाणी खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहेत? बघा कोलार व हट्टी या सोन्याच्या खाणी बघा कर्नाटक या राज्यामध्ये आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, रेल्वेचे डबे बघा बनवण्यासाठी बघा कारखाना पेरांबूर बघा रेल्वेचे डबे बघा कारखाना पेरांबूर हा खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, पेरांबूर बघा हा कारखाना तामिळनाडू या राज्यामधल्या ठिकाणी तो कारखाना आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अध्यक्ष खालीलपैकी कोण होते? बघा उमेश चंद्र बॅनर्जी बघा हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अध्यक्ष होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, उस्ताद बिस्मिल्ला खा हे खालीलपैकी कोणत्या एका वाद्य प्रकाराशी संबंधित आहेत? उस्ताद बिस्मिल्ला खा बघा उस्ताद बिस्मिल्ला खा बघा हे शहिनाई वादक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गोल घुमट बघा हे खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी गोल घुमट बघा गोल घुमट बघा या ठिकाणी विजापूर कर्नाटक या ठिकाणी बघा गोल घुमट या ठिकाणी आहे. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सूर्याला सर्वात जवळचा ग्रह खालीलपैकी कोणता आहे? सूर्याला सर्वात जवळचा ग्रह बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील. बघा बुध हा ग्रह बघा सूर्याला सर्वात जवळचा या ठिकाणी ग्रह आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नाईल ही जगामधली सर्वात लांब नदी खालीलपैकी कोणत्या देशामधून वाहते? नाईल बघा नाईल बघा ही जगामधली सर्वात लांब नदी बघा इजिप्त या देशामधून वाहणारी नदी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय राज्यघटना या समवर्ती सूचीमध्ये एकूण खालीलपैकी किती विषय आहेत? बघा भारतीय राज्यघटनेच्या समवर्ती बघा सूचीमध्ये एकूण 52 या ठिकाणी विषय आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये विचारले कोणत्या वर्षी सर्वात प्रथम जिल्हाधिकारी यांचं पद निर्माण करण्यात आले होते? बघा भारतामध्ये सर्वात प्रथम जिल्हाधिकारी यांचं पद खालीलपैकी कोणत्या एका वर्षी निर्माण करण्यात आले होते? बघा प्रश्न महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारला प्रश्न आहे. सन 1772 बघा या वर्षी सर्वात प्रथम जिल्हाधिकारी यांचं पद बघा निर्माण करण्यात आले होते. प्रश्न क्रमांक पोलीस निरीक्षक बघा हे पद खालीलपैकी कोणत्या श्रेणीमधलं पद आहे? बघा पोलीस निरीक्षक बघा हे पद वर्ग 1 मधले या ठिकाणी पद आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, धर्मविवेचन या ग्रंथाचं लेखन खालीलपैकी कोणी केलेलं आहे? बघा दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी पहा धर्मविवेचन या ग्रंथाचं लेखन हे केलेलं आहे.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणती एक नदी आहे जी नदी बंगालच्या उपसागराला जाऊन मिळत नाही? बघा, खालीलपैकी कोणती एक नदी आहे जी नदी बंगालच्या उपसागराला जाऊन मिळत नाही? तर या प्रश्नाचं उत्तर बघा सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्व व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो बघा, पोलीस भरतीसाठी बघा लागणारे अतिसंभाव्य 10,000 प्रश्नाचं PDF सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं PDF, मागील सर्व पेपर आणि IMP notes, Marathi व्याकरण किंवा सर्व काही PDF पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सॲपला हाय करायचे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेचच्या लगेच सर्व PDF हे पाठवले जातील. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे.